लाईव्ह आलेलो आहोत. सर्वांचं खूप खूप लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी हाय पाठवा. कसे आहात सर्वजण? जेवण झालं की सर्वांचं? I hope तुम्ही स्वस्थ आणि मस्त असाल. हाय प्रफुल, कसं आहे? जेवण झालंय का? I am back. Was you are welcome. स्वागत आहे तुमचं. खूप दिवसानंतर लाईव्ह आलेलो होतो आपण. आता मध्ये गावाला गेलो होतो, तुम्हाला तर माहिती आहे, सगळे लग्न होतं याच्या बहिणीचं. भरपूर दिवसांनी आलात. हो हो, गावाकडे गेलतो आम्ही. आरती आणखी पण आलेली नाही. मी आता मी आलोय काल, उद्या किंवा परवा येईल ती. बाकी काय जेवण झालं का प्रफुल? हो, मी जेवायला बसलोय. तुम्ही जेवला का? हो, जेवलोय मी आत्ताच. आरती कुठे आहे? ती आता संभाजीनगरला आहे सध्या. सर्वांनी आहे पाठवा. सर्वांचं स्वागत आहे. कधी येणार आहे? उद्या नाही तर परवा येईल ती एक दोन दिवसात. गावाकडे पण लाईव्ह यायचं होतं, पण काही ठिकाणी कसं आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला ते लाईव्ह येता वगैरे आले नाही. दादा पन्नास झाले काल सदस्य. अच्छा, अभिनंदन सागर भाऊ तुमचं खूप खूप. लाईव्ह चालू नाही. सागर सोळंकी, आमचं लाईव्ह चालू नाही म्हणताय का तुम्ही? अथर्व आदित्य आणि बडबडे ती पण तिकडेच आहे संभाजीनगरला, ती पण येतील. आरती ते संघच आहेत माझी. अच्छा ओके, अभिनंदन सागर भाऊ, खूप खूप अभिनंदन तुम्हाला, शुभेच्छा आमच्याकडून. तुमचे लवकरच एक हजार सबस्क्राईब पूर्ण होतील.
आ, कवा होते चालू? अथर्वची रायगडला ट्रिप जरा कॅन्सलच झालाय प्रफुल. त्याला काय वॉमिटिंगचा वगैरे त्रास आहे आणि ट्रॅव्हल्स मध्ये जाणार होते ती ट्रिप्स, त्याच्यामुळं त्याचं कॅन्सलच केलंय. नाही तर त्याला घेऊन लवकरच येणार होतो आम्ही, पण आता ते ट्रिप लांबल्यामुळे थोडं आता तो आला नाही आणि तिकडंच आहे संभाजीनगरला. ऑटोमॅटिक निघतं काय? सागर, काय म्हणायचं तुला? अनलॉक सागर, अनलॉक. लाईव्हला तिथं ऑप्शन येतं ना, युट्यूबचं जे आहे ना ते अपडेट करून घ्या. असेल तर तुम्हाला आहे ना लाईव्हचं डायरेक्ट ते प्लसचं आयकॉन आहे युट्यूबला गेल्यानंतर, तिथं लाईव्हचं ऑप्शन दिसेल तुम्हाला असंच डायरेक्ट. हळदीला कसे नाचलात? खूप नाचलो. व्हिडिओ येतील नंतर आपल्या ब्लॉगवर, चॅनलवर. तू आला नाही, तू बोलला होता प्रफुल लग्नासाठी आला असता ना, ट्रेन होती डायरेक्ट तुला. सर्व मंडळीचं स्वागत आहे. नमस्कार सर्वांना. खूप दिवसांनी आपण लाईव्ह आलेले. सर्वांनी हाय पाठवा. ऑप्शन दाखवत नाही दादा तिथं. अच्छा, आणि काय ना तुमचं काहीतरी क्रायटेरिया कंप्लीट नसेल. अभिजित शिंदे, हाय हाय दादा, तुम्ही कशा आहात? तुम्ही मनापासून स्वागत तुमचं, मना तुम्ही मनापासून स्वागत आहे दादा. मी लाईक केला आहे दादा. तुम्ही छोट्या भाऊ तुम्ही छोट्या भाऊला आला आहात. अच्छा, ओके अभिजित भाऊ. मराठी भाषा माझी लाईव्हची. ओके, ते इंग्लिश चेंज करा ना. मराठी जरी असेल ना तिथे दाखवल तुम्हाला लाईव्हचं ऑप्शन आहे, तीन ऑप्शन दाखवतात. तिथं आहे ना चार ऑप्शन, एक मोठा व्हिडिओचं, एक रीलचं, एक आणि लाईव्हचं आणि पोस्ट, असे चार ऑप्शन असतात. तुमचं जर क्रायटेरिया कंप्लीट झालं नसेल तर तुम्हाला ते दाखवणार नाही. अभिजित शिंदे ओळखला का मला? इंग्रजी करू, इंग्रजी करून घ्या म्हणलं. हा, इंग्रजी करून घ्या मग. प्रफुल गायब झाला काय तू? Maitre Kadam M A zero eight स्वागत आहे.
चोवीस तासांनी होतं का चालू? होईल तो चोवीस तासानंतर होत असेल ते बहुतेक. झालं का जेवण? हो जेवण झालंय. तुमचं झालंय काय Maitri Kadam? M H zero eight आपलं जेवण झालंय का? सर्व मंडळींनी लाईक करा, एक पण लाईक नाही बरं का लाईव्हला. फोरे फॅमिली हाय, स्वागत आहे फोरे फॅमिली. कुठून आहात आपण? फोरे फॅमिली जेवण झालंय का? नाही अजून. अच्छा मैत्री कदम कुठून आहात आपण? M H zero eight कुठली पासिंग आहे माझी? Like done, okay thank you. दादा अपडेट केले होईल का चालू? होईल होईल, आणखी एक दोन दिवस हे करा. तुमचं आजच सबस्क्रायबर झाले असेल ना, चोवीस तासानंतर तुम्हाला ते अपडेट भेटेल यूट्यूबचं, त्याच्यानंतर ते ऑप्शन दाखवल. रत्नागिरी येऊन, अच्छा ओके, खूप दुरून लाईव्ह मध्ये आलेला आपण. बाकी काय म्हणताय म्हणताय मैत्री कदम? किती झाले आहे सबस्क्रायबर? आपले सोळा हजार शंभर सबस्क्रायबर झालेले आहेत आणि भरपूर दोन क्रायटेरिया हाफ मॉनिटाईज झालेला आपलं चॅनल, फुल मॉनिटाईज नाही आणि वॉच टाईम कमी आहे. होईल काही दिवसात तो, आता तुम्ही सपोर्ट केला तर लवकरात लवकर होऊन जाईल. मग झाले पण काल झाले पन्नास. अच्छा ओके, पहा उद्या दिवस वाट पहा, होईल ते. सागर साळुंके उद्या होते का? उद्या होईल, उद्या सागर भाऊ. सर्व मंडळी लाईक करून टाका ना. पंचावन्न तरी होऊ देत, ऑप्शन येईल नंतर. अच्छा प्रफुल्ल गायब झाला काय तू? प्रफुल्ल कुठे गेला?
हाय काका, लक्ष्मण बोरकर हाय. काय म्हणता लक्ष्मण भाऊ? स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का लक्ष्मण भाऊ? मराठी असते भाषा असते दादा भाषा. मराठी केली तरी दाखवतोय ते तुमचं ते मराठी जरी असेल ना लँग्वेज तुम्ही सिलेक्ट केलेली, ते हे झाल्यानंतर बरोबर दाखवून तुम्हाला. येणार येणार मराठी भाषा असेल तरी ऑप्शन येणार, काही विषय नाही. अक्षय पिचड हाय दाजी. हाय अक्षय, स्वागत आहे. सुवर्णा गाडेकर हाय भाऊजी. हाय सुवर्णा वहिनी, काय म्हणताय? जेवण झालंय का? लक्ष्मण बोरकर मस्त मजे जेवण झालंय. अच्छा ओके. फोरे फॅमिली हाय. फोरे फॅमिली जेवण झालंय का आपलं? लाईक करा सर्व मंडळी, लाईक करा. जेवण झालं आहे का अक्षय म्हणतोय. हो अक्षय, जेवण झालंय. जेवण केलं का भाऊजी? हो जेवण केलं आत्ताच. फोरे फॅमिली जेवण झालंय. हो ओके, जेवण झालंय. जेवण काय सध्या हातानेच बनावं लागतं फोरे फॅमिली आता.
सर्व मंडळी लाईक करून टाका. का बरं पोरे फॅमिली, तुम्हाला सगळं माहिती आहे आता. हा, तरी का बरं संभाजीनगरला? अच्छा, ओके. संभाजीनगरला आहेत सुवर्णा गाडेकर. सोने आहे का तिथं? चला, सर्वांनी आहे पाठवा. Akshay Pichad like done. Okay Akshay भाऊ, thank you. Pure family काय करताय मग? लाईव्ह आलोय आता. भक्ती ती लाईव्ह लाईव्ह बघती. अच्छा.
हो, एम एस सी बी Santosh भाऊ, हाय संतोष भाऊ, कशा आहात? जेवण झालंय का? लाईक करून टाका सर्व मंडळी, <clears throat> सर्वांनी लाईक करा. तुमची आरोही कुठे आहे? आरोही हरवली आमची. संतोष भाऊ म्हणता जेवण झालंय का? हो संतोष भाऊ, जेवण झालंय. तुमचं झालंय का? झालंय, अच्छा ओके. काय म्हणता बाकी, ड्युटी काय म्हणते? काही नाही, अच्छा ओके. निवांत आहेत. कुठे हरवली आरोही? आरोही कुठे हरवली? तर चला सर्वांना बाय बाय, येऊ उद्या परत लाईव्ह. ताई लाईव्हला नाही येत काय? ती गावाकडे गेलेली आहे सध्या, त्याच्यामुळं मी आणि आली नाही आणखी. तर मी आलतो आज, मी फर्स्ट टाइमच लाईव्ह आलो एकटा असताना. तर येईल ती उद्या किंवा परवा. चालेल, चला बाय सर्वांना, भेटू उद्या परत.
Okay okay.